अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात सतत पैशांच्या अडचणी असतात. बऱ्याच वेळा ह्या पैशांच्या अडचणी वाढतच जातात. खूप कष्ट करताय, खूप मेहनत करताय, पण पैसा येत नाही. कधीतरी पैसा येतो पण तो टिकत नाही. बऱ्याच वेळा काय होतं तर आपण जे कष्ट आणि मेहनत करतोय त्याला नशीबच साथ देत नाही. जेव्हा महत्त्वाची गरज असते की अर्जंट या क्षणी मला 10,000 पाहिजेत, या क्षणी मला लाख रुपये पाहिजेत, मुलांची फी भरायची आहे, गाडीचे पैसे भरायचे आहेत, घराचा हप्ता भरायचा आहे, म्हणजे एखादी वेळ अशी येते की जेव्हा अर्जंटमध्ये पैसे असतात मात्र तेव्हाच आपल्याकडे पैसे नसतात. बघा, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात सतत पैशांच्या अडचणी, पैशांच्या समस्या येतात. ह्या समस्या कशा दूर कराव्या किंवा ह्या अडचणी कशा नष्ट कराव्या आपल्याला कळत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे, जो उपाय कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्ही केला तर तुमच्या आयुष्यात ज्या काही पैशांच्या अडचणी होत्या, जी काही पैशांची तंगी होती, जी काही सतत येणारी तुमच्या आयुष्यात पैशांची समस्या होती, ती कायमची दूर होईल. हा एक 100 रुपयांचा उपाय कुठल्याही शुक्रवारच्या दिवशी तुम्ही केलात तर चहू बाजूने तुमच्याकडे पैसा येईल, पैसा खेचून येईल, पैशांची प्रत्येक चणचण तुमची कमी होईल. तुम्हाला जितका पाहिजे तितका पैसा या 100 रुपयांच्या नोटीपासून तुम्हाला प्राप्त होईल. अनुभव सिद्ध असणारा, शास्त्रात सांगितलेला, खरं तर मी स्वतः केलेला हा उपाय आहे. आता शुक्रवारी म्हणजे तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ किंवा अगदी रात्री कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे 100 रुपयांची नोट. नोट जी आहे ती खूप जुनी, मळकटलेली, फाटलेली घ्यायची नाही. थोडी नवीन असणारी, ज्याच्यावर काही लिहिलेलं नसेल, थोडी स्वच्छ दिसायला असणारी अशी एक नोट घ्यायची आहे. हा उपाय करत असताना बघा, मासिक धर्म किंवा सुतक काळ नसावा, सुयेर नसावं. जे आपल्याला म्हणजे दैवी नियम आपण जे पाळतो त्या दैवी नियमांमध्येच हा उपाय आपल्याला करायचा आहे, त्यामुळे त्याचे काही आपल्याला नियम पाळायचे आहेत. आता सगळ्यात पहिली गोष्ट, जी 100 रुपयांची नोट आपण घेतलेली आहे ती एका छोट्या प्लेटमध्ये ठेवायची. देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. त्यानंतर एक मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर म्हणजे बाहेरच्या बाजूने सुद्धा एक तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावायचा. तुळशीच्या समोर एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. तीनही ठिकाणी दिवे लावले की त्याच्यानंतर ही 100 रुपयांची नोट एका प्लेटमध्ये घेऊन देवघराच्या समोर ठेवायची. बसण्यासाठी एक छान आसन घ्यायचं. जी 100 रुपयांची नोट आपण घेतलेली आहे त्या नोटीला सगळ्यात पहिले सुगंधी अत्तर लावायचं.
पाठीच्या बाजूने आणि समोरच्या बाजूने दोनही बाजूने थोडंसं एक 2 थेंब अत्तर घाला आणि त्याचा हाताने स्प्रेड करा. पूर्ण नोटीला अत्तर लावल्यानंतर बघा, पूर्ण नोटीला अत्तर लावल्यानंतर 5 मिनटं ही नोट थोडीशी सुकू द्या. यानंतर आपल्याला घ्यायची आहे हळद, ओली हळद. थोडीशी हळद घ्यायची, त्याच्यामध्ये एक 2-4 थेंब पाणी घालायचं, हळद थोडीशी व्यवस्थित ओली करून घ्यायची. आता सुगंधित नोटीला, अत्तर लावलेल्या त्या नोटीला तुम्हाला दोनही बाजूनी हळद स्प्रेड करायची आहे, या बाजूने पण आणि त्या बाजूने पण, पूर्ण दोनही भागामध्ये हळद लावून घ्यायची. आता हळद लावलेली ही जी नोट आहे ती तुम्हाला देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या समोर ठेवायची आहे. ठीक आहे, ही नोट माता लक्ष्मीच्या समोर ठेवून त्या नोटीच्या वरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदार्पण करायचे आहे. हळदी कुंकू अक्षदार्पण करून त्या नोटीच्या वरती एक फुलवाला लवंग ठेवायचा आहे. सोबत तुम्हाला थोडीशी दालचिनी, एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे आणि एक हिरवी वेलची ठेवायची आहे. हे सगळं ठेवून धूप दीप त्या नोटीला ओवाळून घ्यायचं. माता लक्ष्मीला आपल्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी प्रार्थना करायची. धनासंदर्भात आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा तिथे व्यक्त करायची. त्याच्यानंतर ही जी नोट आहे ती गोल दुमडायची, गोल तिचा राऊंड करायचा, एका बाजूने छान ती गोल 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 दुमडत जायची. नोट व्यवस्थित गोल दुमडली की त्याच्यानंतर त्या नोटीच्या वरती 1 रुपयांचा, 5 रुपयांचा, 2 रुपयांचा किंवा 10 रुपयांचा कुठलाही एक सिक्का ठेवायचा. राऊंड केलेल्या नोटीच्या वरती सिक्का ठेवायचा आणि एक लाल पिवळ्या रंगाचा कलावा किंवा फक्त लाल रंगाचा एक मौली धागा घ्यायचा. आता या धाग्यामध्ये ही नोट आणि त्याच्यासोबत असलेला तो सिक्का, दोनही गोष्टी त्याच्यामध्ये व्यवस्थित बांधायच्या, गुंडाळायच्या आणि शेवटी गाठ मारायची. ठीक आहे, शेवटी गाठ मारायची. आता आपलं इतकं करून झालं की त्याच्यानंतर ती नोट, तो सिक्का ज्या धाग्यात आपण बांधलेला आहे तो उजव्या हातात घ्यायचा. उजव्या हातात घेऊन हाताची अलगद मूठ बंद करायची. 3 वेळा व्यंकटेश स्तोत्र, 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम, एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, ह्या सेवा करायच्या. ह्या सेवा त्या नोटीवरती, त्या सिक्क्यावरती करून झाल्या की त्याच्यानंतर हा सिक्का आणि ही नोट संपूर्ण शुक्रवारची रात्र, पूर्ण रात्र माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं. संपूर्ण शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, पुढचा शुक्रवार येईपर्यंत एक आठवडाभर पूर्ण एक आठवडाभर ही नोट आणि त्यात बांधलेला हा सिक्का माता लक्ष्मीच्या समोरून उचलायचं नाही, हलवायचं नाही, काहीच नाही. जेव्हा पुढचा शुक्रवार म्हणजे नेक्स्ट शुक्रवार येईल तेव्हा त्या शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या समोर ठेवलेली ही नोट आणि त्या नोटीमध्ये असणारा हा सिक्का दोनही गोष्टी तिथून उचलायच्या. ठीक आहे, तिथून काढून घ्यायच्या. घरामध्ये जो व्यक्ती धन कमावतोय, घरामध्ये जो व्यक्ती कमावतोय, जो व्यक्ती घरातील करता आहे त्या व्यक्तीच्या सोबत ही नोट किंवा त्यामध्ये बांधलेला हा सिक्का ठेवून द्यायचा. तुम्ही स्वतःसोबत ठेवू शकता, पतीसोबत ठेवू शकता किंवा अगदी तुम्ही तुमच्या मुलांसोबत सुद्धा ठेवू शकता. याने तुमच्याकडे नेहमी धन येत जाईल, पैशांची प्रत्येक समस्या दूर होत जाईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैसा येईल, जी आर्थिक तंगी आहे ती कमी होईल. आता हा सिक्का आणि ही जी नोट आहे ती किती दिवस ठेवायची, तर तुम्ही वर्षभर पण ठेवू शकता किंवा तुम्ही सव्वा महिनासुद्धा ठेवू शकता. बघा, नोट, सिक्का, दालचिनी, वेलची आणि लवंग ह्या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीला खेचून आणतात, माता लक्ष्मीला प्रसन्न करतात, माता लक्ष्मीला स्थिर करतात, आपली जी काही पैशांची अडचण असेल तर ती दूर करतात. जेव्हा या सगळ्या गोष्टींचा एकत्रित शुक्रवारी संयोग होईल, या गोष्टी बंदिस्त करून जेव्हा तुम्ही अभिमंत्रित करून तुमच्या सोबत जवळ ठेवाल तेव्हा माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांची कृपा तुमच्या घरामध्ये होईल. त्यामध्ये तुम्ही पैशांची जी काही अडचण व्यक्त केली होती ती अडचण बरोबर दूर होईल आणि त्यामध्ये जी काही पैशांसंदर्भात तुम्ही इच्छा व्यक्त केली होती तर ती इच्छा तुमची पूर्ण होईल. खूप साधा उपाय आहे, करून बघा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.